नमस्कार मंडळी, आज आपण फोडणीचा भात बनवणार आहोत. फोडणीचा भात म्हटलं तर सर्वांनाच आवडतो. अगदी लहान मुलांपासून ते आजी आजोबापर्यंत सर्वांचा प्रिय असा फोडणीचा भात आपण बनवणार आहोत. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये फोडणीचा भात बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला नेहमी पडणारा प्रश्न म्हणजे नाश्त्याला काय बनवायचं, पण आपल्या किचनमध्ये रात्री राहिलेला भात राहिला असेल की आपला प्रश्न सुटतो. आपण जास्त आडेवेडे म्हणजे जास्त डोक्याला त्रास न देता पटकन फोडणीचा भात बनवायला सुरुवात करतो, कारण तो झटपट होतो आणि सर्वांनाच आवडतो. माझ्याकडे पण हा रात्रीचा एवढा भात राहिला आहे. हा अगोदर आपण मोकळा करून घेऊया. फोडणीच्या भातासाठी मी इथे दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घेतली आहेत. दहा ते बारा लसणाच्या कळ्या न सोलून घेता अशाच ठेचून घेतल्या आहेत, कारण अशाच जर घेतल्या तर भाताला अजून छान चव येते. एक मध्यम आकाराचा पिकलेला टोमॅटो चिरून घेतला आहे. एक मोठा कांदा घेऊन तो अर्धा उभ्या स्लाइसमध्ये चिरून घेतला आहे आणि अर्धा थोडा बारीक चिरून घेतला आहे. एक मिरची घेऊन तिला उभा चीर दिला आहे. मिरचीचा वापर केल्यामुळे भाताला खूप छान चव येते. एक मूठ भरून बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. गॅसवर कढई ठेवूया. त्यामध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम करून घेऊया. तेल गरम झाल्यावर आच कमी करून त्यामध्ये अर्धा चमचा राई टाकूया. राई तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून परतूया. आता कढीपत्ता टाकूया. नंतर लसूण आणि मिरची टाकून परतूया. दोन मिनिटांनंतर कांदा टाकून परतून घेऊया. थोडा कांद्याचा हलका रंग बदलला की त्यामध्ये टोमॅटो टाकून परतूया. आता हे कांदा टोमॅटो दोन ते तीन मिनिटे मध्यम आचेवर झाकण ठेवून थोडा नरम होईपर्यंत शिजवून घेऊया. दोन ते तीन मिनिटांनंतर पाहू शकता कांदा टोमॅटो थोडा नरम झाला आहे. आता आपण कोरडे मसाले टाकूया आणि परतूया. मसाल्यांमध्ये मालवणी मसाला एक चमचा, अर्ध्या चमच्यापेक्षा थोडी कमी हळद घेऊया, अर्धा चमचा धना पावडर टाकून परतूया. सर्व मसाला व्यवस्थित कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करून घेऊया. आता मोकळा करून घेतलेला भात यामध्ये ओतूया आणि छान मिक्स करून घेऊया.
व्यवस्थित भात खालून वर परतून घ्यायचा आहे, खालच्या बाजूने वरती करायचं आहे, म्हणजे सर्व मसाला भाताला व्यवस्थित लागतो. चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर टाकून परतून घेऊया. आता दोन ते तीन मिनिटे झाकण ठेवून एक वाफ आणूया. आता आपला हा चमचमीत फोडणीचा भात तयार आहे. हा भात तीन ते चार जण आरामात खाऊ शकतात. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी अशा नवनवीन रेसिपी घेऊन येईन त्या तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.